नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बदलापूरचं दोन चिमुरड्यांवरती अत्याचाराचं जे प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर स्वरूपाचं प्रकरण त्या ठिकाणी आहे. ज्याच्यावरती अत्याचार झाले त्याचे पालक ज्याला त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी जवळपास बारा तास त्यांना त्या ठिकाणी उभं केलं गेलं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एका महिला पोलीस इन्स्पेक्टर असणाऱ्या अधिकाऱ्याकडनं अशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं गेलं आणि दुसऱ्या बाजूला जो उत्स्फूर्तपणे बदलापूरकरांनी आणि परिसरातल्या नागरिकांनी जो त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरती त्या ठिकाणी बंद केला, ठिय्या दिला, त्यांच्यावरती मात्र या निर्दयी सरकारनं लाठी हल्ला केला. त्याच्यावरती त्या ठिकाणी त्यांना तिथनं पळवून लावण्याचं काम केलं. सगळं आंदोलन व्यवस्थित चाललं होतं, मात्र ते जाणीवपूर्वक भडकवण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. हा प्रकार जो आहे चिमुरड्यांवरती होणारा अत्याचार हा अत्यंत लाजीरवाणा प्रकार आहे. अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ते चालवलं पाहिजे. त्या ठिकाणी त्या नराधमांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून देऊन न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्या ठिकाणी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने आहे. मात्र दुर्दैव आहे की सरकारी वकिलांची नियुक्ती करताना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राहिलेले ॲडव्होकेट उज्ज्वल निकम की जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावरती चालतात, त्यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केली. याचा अर्थ स्पष्ट आहे की जो आरोप सातत्याने होतोय की संबंधित शाळा जी आहे ती भारतीय जनता पार्टीच्या एका समूहाच्याशी निगडीत आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी अशा पद्धतीचं प्रोटेक्शन त्या ठिकाणी सत्तेत बसलेले लोक देत आहेत. मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की महिलांच्या सुरक्षेचा आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न, त्यातही लहान चिमुरड्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या ठिकाणी फलक झळकले की आम्हाला लाडकी बहीण नाही, त्याच्या आधी सुरक्षित बहीण द्या. सरकार नेमकं करतं काय? त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या काही बाबी त्या ठिकाणी घडतायत त्याचा निषेध मी शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने करतो. आणि उज्ज्वल निकम भाजपचे कार्यकर्ते निवडणूक लढलेत, त्यांची जी नियुक्ती राज्य सरकारने त्या ठिकाणी विशेष सरकारी वकील म्हणून केलेली आहे, जर ते त्या ठिकाणी कामकाज पाहणार असतील तर हे स्पष्ट आहे की हे प्रकरण दाबलं जाणार. याच्यामध्ये जो त्यातला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्यात जी काही संस्था आणि ते सगळे त्यातले सहभागी लोक आहेत त्या सगळ्यांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणी जो आटापिटा सरकारचा सुरू आहे तर हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही नगर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं राज्य शासनाकडे मागणी करतो की जनतेच्या भावना तुम्ही लक्षात घ्या.
हे जे चाललंय हे चुकीचं आहे. कलकत्त्यात जे घडलं, जे उन्नावमध्ये त्या ठिकाणी घडलं आणि हाथरसची घटना घडली उत्तर प्रदेशमध्ये, म्हणजे महाराष्ट्राचा बिहार या ठिकाणी झालेला आहे. आम्ही मागणी करतो की उज्ज्वल निकमांना आपण जे काही त्या ठिकाणी नियुक्त केलंय भाजपचा हस्तक म्हणून, त्यांना तात्काळ त्या नियुक्तीतनं बाजूला करून योग्य, सक्षम आणि पारदर्शी काम करणाऱ्या सरकारी विशेष वकिलाची त्या ठिकाणी नियुक्ती करून आमच्या त्या चिमुरडी भगिनी जी आहे, आमची जी माऊली आहे, तिला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी करा. आणि मागणी करतो राज्य सरकारकडे की तातडीनं हे प्रकरण त्या ठिकाणी धसास लावून सबळ पुरावे त्या ठिकाणी सादर करून योग्य ती कलमं लावून गुन्हेगारांना फाशीची कठोर शिक्षा जी आहे ती लवकरात लवकर झाली पाहिजे.